नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार ही सर्वांना आतुरता लागली असतेच. मथुरप्रेमी असतील, बैलगाडा प्रेमी असतील. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की कालच आपल्याला हा बॅनर बघायला भेटला होता. 2 गोंडे 10 बालडे 3 2 बोकड ओपन नाव सोडलं आहे. ओपन चॅलेंज केलं होतं राहुलदा पाटील यांनी बिंजोड शर्यतीसाठी खिडकाळी या फाटीवरती मित्रांनो. आणि मित्रांनो, आत्ता मथुरची शर्यत जमली आहे. तुम्हाला सांगतो नक्की कोणासोबत जमली आहे. तर मित्रांनो, समोर तुम्ही बघताय निखिल दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत मथुर उद्या पेन एक्सप्रेस वादळसोबत मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल. एक मैत्रीपूर्ण लढत उद्या आपला खिडकाळी फाटी येथे बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, खरंच एक चांगली लढत आपल्याला बघायला भेटेल. वादळसुद्धा खूप चांगला पळतो. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.